बापरे, एक AI मंत्री आता प्रेग्नंट झालीये आणि ती एकाच वेळी ८३ बाळांना जन्म देणार म्हणे. एकूण विश्वास बसत नाही ना? पण ही गोष्ट खरी आहे आणि घडली आहे अल्बानियामध्ये. नमस्कार, मी Komal Thombare, स्वागत आहे तुमचं BaiManus मध्ये. जगभरात कृत्रिम बुद्धिमत्तेचं युग झपाट्याने पुढे जात आहे आणि आता तर AI म्हणजेच Artificial Intelligence मानवी जीवनाचा भाग बनू लागलाय. पण अल्बानियाने केलेली नवीन घोषणा सगळ्यांनाच थक्क करणारी आहे. अल्बानिया हा जगातील पहिला देश आहे ज्याने आपल्या मंत्रिमंडळात एका नॉन ह्युमन मंत्रीचा समावेश केलाय. या मंत्र्याचं नाव आहे डिएला आणि ती पूर्णपणे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाने तयार करण्यात आली आहे. अल्बानियाचे पंतप्रधान एडी रामा यांनी नुकतीच एक आश्चर्यचकित करणारी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की त्यांची AI मंत्री डिएला आता प्रेग्नंट आहे आणि ती एकाच वेळी तब्बल ८३ बाळांना जन्म देणार आहे. हे ऐकून सगळेच चक्रावले. पण खरी गोष्ट अशी आहे की ही बाळं म्हणजे ८३ नवी AI assistant असतील, ज्यांचा वापर अल्बानियाच्या खासदारांना आणि सरकारी कामकाजाला मदत करण्यासाठी होणार आहे. म्हणजेच प्रत्येक खासदाराला आता त्यांचा स्वतःचा AI मदतनीस मिळणार आहे. पंतप्रधानांनी सांगितलं, आम्ही डिएला सोबत मोठं पाऊल उचलले आणि ते यशस्वी ठरलं. आता ती प्रेग्नंट आहे आणि तिच्या पोटात ८३ नवे सहाय्यक आहेत. ही घोषणा केवळ विनोदी किंवा काल्पनिक नाही, तर तंत्रज्ञान किती पुढे गेलं आहे हे दाखवणारा एक मोठा टप्पा आहे. प्रत्येक बाळ म्हणजे एक नवं सॉफ्टवेअर जे संसद सदस्यासाठी डिजिटल सहाय्यक म्हणून काम करेल. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सर्व AI असिस्टंट्सना आई म्हणून डिएलाचं नाव जोडलेलं असेल. म्हणजे सगळ्यांच्या मागे एकच आई, ती म्हणजे डिएला. आजच्या जगात हे पाऊल एक क्रांतिकारी बदल मानला जातोय. माणसांसोबत आता यंत्रे देखील निर्णय प्रक्रियेत भाग घेऊ लागली आहे. हा तांत्रिक विकास आपल्या भविष्यासाठी फायद्याचा असेल की धोकादायक हे मात्र काळच ठरवेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? BaiManus ला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, BaiManus च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.